भारतातले सर्वात उत्तम dryfruit कुठे मिळतात माहिती आहे का? धरतीचा स्वर्ग असलेल्या जम्मू आणि काश्मीरमध्ये. आज मी तुम्हाला जम्मूच्या मार्केटमध्ये घेऊन जाणार आहे. चला तर एक्सप्लोअर करूया आणि सध्याचा बाजारभाव काय आहे तेही जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आवडत्या vinodweb चॅनलमध्ये. मी आहे जम्मूमध्ये आणि आज आपण आलो आहोत एका खास ठिकाणी, जम्मूच्या प्रसिद्ध dryfruit मार्केटमध्ये. जम्मू आणि काश्मीर हे निसर्ग सौंदर्यासाठी तर प्रसिद्ध आहेच, पण इथले dryfruit म्हणजे एक खास आकर्षण. इथले बदाम, akhrot, keshar, shilajit हे देशभरात आणि परदेशातही प्रसिद्ध आहेत. पूर्वी vaishnodevi करता जाणारे भाविक शेवटचे रेल्वे स्टेशन म्हणून जम्मू तावीला उतरत असत, कारण आतासारखे कटरा रेल्वे स्टेशन तेव्हा नव्हते. त्यामुळे सर्व प्रसाद वगैरे वस्तूंची मोठी बाजारपेठ आजही जम्मूमध्ये आहे. आमच्या एका ओळखीच्या दुकानात आता आपण आहोत, तर पाहूया इथे प्रसादाचे काय काय ऑप्शन आहेत. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना जर प्रसाद द्यायचा असेल तर एक टोकरी इथे मिळते. त्यात सुकवलेले सफरचंद, मनुके, बेरी, कुरमुरे, akhrot, बदाम आदीचा समावेश असतो. त्यानंतर आम्ही निघालो कपडा मार्केटकडे. जम्मूचे तापमान हे कायम थंड असल्यामुळे इथे दर्जेदार जॅकेट, स्वेटर, शॉल्स, फोल्ड होणारे मिनी मॅट्रेस, स्लीपिंग बॅग आणि हो, सुप्रसिद्ध kashmir willow बॅट इथे मिळते. इथे एक military वेअरचे वैशिष्ट्यपूर्ण दुकान सापडले. military मध्ये वापरतात ना तशा soldier hat, overcoat, T shirt मिळतात. असे दुकान तुम्हाला इतरत्र कुठेही आढळणार नाही. आता वळूया एका dryfruit च्या दुकानाकडे. इथले काश्मीरी बदाम खूप प्रसिद्ध आहेत. ते इतर ठिकाणी मिळणाऱ्या बदामांपेक्षा आकाराने मोठे आणि चविष्ट असतात. इथले akhrot नैसर्गिकरित्या उगवले जातात आणि खूप पौष्टिकही असतात. तुम्हाला माहिती आहे का, जम्मू आणि काश्मीरमध्ये मिळणाऱ्या dryfruit मध्ये कोणत्याही प्रकारची केमिकल प्रोसेसिंग होत नाही. चला तर आता एका दुकानदाराशी बोलूया आणि जाणून घेऊया इथल्या खास dryfruitsबद्दल. आपण आहोत जम्मूमध्ये. नाम क्या बोला आपने?
अजय शर्मा.
अजय शर्माजी यांच्या dryfruitच्या शॉपमध्ये. चला पाहूया काय काय आहे.
अच्छा, akhrot कैसा है ये? एक किलो का कितना आएगा?
अच्छा वाला akhrot भाई।
अच्छा वाला.
आगे
ये कैसा वाला है?
ऐसे akhrot बहुत है सर, आपको अगर अच्छा akhrot लेना होगा, पेपर का बिल्कुल शल ये वाला इसमें क्या रहेगा, फुल ऑयली रहेगा।
अच्छा, तो हाथ से फूटता है. हाँ,
ये इतना सारा होगा ना, कश्मीरी akhrot कोई भी होगा उसमें ऑयल रहेगा।
ओके,
हाँ, ऑयली रहेगा, फुल ऑयल रहेगा।
ऑयली असेल.
ये फर्क है।
ओके, तो ये कैसा है किलो?
ये आपको three fifty one के जी मिलेगा।
थ्री फिफ्टी है. ये badam है, लेकिन शेल वाला badam है.
हाँ जी, हाँ शल वाला, इसको तोड़ना पड़ेगा पत्थर से, इसमें भी ऑयल रहेगा।
ओके, इसको भी दबाएंगे तो ऑयल निकलेगा.
हाँ ये देखो फुल ऑयल ही रहेगा।
हां, भाऊ आपल्याला त्याच्यामधनं तेल काढून त्याची ओरिजिनॅलिटी दाखवत आहेत.
हाँ ये फोर फिफ्टी मिलेगा। ये कश्मीर की प्योर आपको इधर से shilajit मिलेगी, ये वाली, ये
हे फोर फिफ्टी. ओके ओके. इकडे जम्मूमध्ये तुम्ही पाहिलं shilajit नेहमी विकणारे तुम्हाला सापडतात. ते तीन ग्रामचं shilajit आहे, टेन ग्राम, दहा ग्रामचं shilajit.
देखिएगा टेन ग्राम। हाँ आपको सैफरन भी ओरिजिनल मिलेगा, ये प्योर kesar रहेगा।
ओके, हा आहे इकडचा प्युअर kesar आहे.
हाँ हाँ ये एक ही पत्ती यूज़ करनी।
मी याचा अरोमा पाहिला आता भाऊने मला दाखवला. आणि त्यांच्या मनामध्ये ही जी एक पाकळी दिसते तुम्हाला, ही एका ग्लासमध्ये एक पाकळी टाकायची आहे.
हाँ ये फोर फिफ्टी का वन ग्राम है, ऐसे फाइव फिफ्टी रेट है।
और कितना देर रखना पड़ता है भैया इसको? नहीं, वो दूध में डालने के बाद में कितनी देर रखने का दूध में?
इसको दूध को फेंटना बस पिघल जाएगा, ये येलो कलर का हो जाएगा।
ओके ओके
इससे ग्लो आएगी, ब्लड सर्कुलेट करेगा, ग्लो के लिए बहुत अच्छा रहता है, प्रेगनेंसी लेडी किसी के लिए बहुत अच्छा रहता है।
ओके
ये आपके माध्यम से आपके वीडियो देख के कोई आएगा, हम उसको फोर फोर हंड्रेड लगा देंगे।
ओके, हाँ, कोई आएगा, बिल्कुल बिल्कुल.
हाँ
आपकी शॉप का नाम क्या है सर?
हमारी शॉप का नाम है रेलवे स्टेशन पे शिव मार्केट के अंदर Ambika dry fruit.
okay Okay. Jammu स्टेशनच्या बिलकुल वॉकेबल डिस्टन्समध्ये हे दुकान आहे. हे हे नंबर्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो.
हाँ
तुम्ही जेव्हा कधी जम्मूला याल तेव्हा या दुकानाला नक्की भेट द्या.
हाँ
तुम्हाला अ, आपका नाम क्या फिर से बता?
मेरा नाम अजय शर्मा है.
अजय शर्माजीकडून तुम्हाला नक्की डिस्काउंट मिळेल. मित्रांनो, कटरा रेल्वे स्टेशन झाल्यामुळे जम्मूला उतरणाऱ्यांची आणि खरेदी करणाऱ्यांचीही संख्या घटली आहे आणि त्याचा सरळ दुष्परिणाम इथल्या बाजारपेठेवर झालेला आहे. कधीकधी तर दिवसभर बसूनही बोहणी होत नाही असे इथले दुकानदार सांगतात. हे ऐकून नवलही वाटले आणि आश्चर्यही. कटरा रेल्वे स्टेशन हे इतरांसाठी वेळ वाचवणारे ठरले, पण त्याचवेळी ते या मार्केटसाठी मंदी आणणारे ठरले. तर मित्रांनो, हा होता जम्मूच्या dryfruit मार्केटचा छोटासा प्रवास. आशा आहे तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. तुम्ही कधी इथे खरेदी केली आहे का, किंवा तुम्हाला कोणतं dryfruit सगळ्यात जास्त आवडतं, मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Share करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.